लोणचं कुणाला पाहिजे? लोणचं आम्हाला पाहिजे.
मॅडम, आम्हाला पाहिजे.
बरं, हे घ्या. भाऊंना पण द्या. दादा, कसं झाली खिचडी?
छान झाली.
छान झाली. सावकाश जेवा, लोणचं वाढ त्यांना.
हो.
सावकाश जेवा.
चम्मच, चम्मच दे ना.
ते काट्याच्या उलट्या साईडनी वाढा. तो काटा दे. काट्याच्या उलट्या, चमचा राहिला घरी आता.
काटाना खात नाही ना बाळा? दे मग. खाल्लंच नाही.
सगळं ऍडजस्टमेंट करायची.
ए, तुम्हाला पाहिजे का लोणचं? ए बाई, तुम्हाला पाहिजे का? पार्सल कर.
फिरवत राहा सगळ्यांनी थोडं थोडं, ज्याला पाहिजे त्यांनी घे. बाबांना दिलं का लोणचं? ठीक आहे. जेवण चांगलं होतं का?
एकदम मस्त, बढिया.
पोट भरलं काय?
भागलं, भागलं.
आवडलं? रोज यायचं आता. हां, ठीक आहे.
नवीन आयटम जेवायला भेटला इथं तुमच्या इथे.
हा का? नवीन नवीन.
पास्ता म्हणजे हे कधी जीवनात नाही खाल्लं आपण.
पहिल्यांदा खाल्ला पास्ता?
पहिली वेळा. म्हणून ते विचार करा, हे काय कशाचं बनते, काय काय, खाऊन टाकलं.
आवडला का पास्ता मग?
एकदम बढिया झाला. कारण का जीवनात कधीच नाही खाल्ला मी.
भाऊ, जरा.
हो.